निसर्गरम्य किनारे रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत प्रयत्न करा आणि त्याचप्रमाणे आहे त्याच्या बाबतीत अच्छा त्या मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार त्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय दीपक केसरकर साहेब त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते कुडाळ मालवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिनेश राणे शिवसेनेचे उपनेते संजय आगरे आपले लोकप्रिय जिल्हा प्रमुख संजय परब महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी सर्वांची जे आता नावं घेतलाय व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित या मतदारसंघातले सर्व प्रमुख पदाधिकारी मनपा जिल्हा प्रमुखांचं आपण भाषण ऐकलं असेल त्याच्यानंतर तेरी साहेबांचं भाषण आपण ऐकलं निलेशजींचं भाषण आपण ऐकलं आणि दीपकबाईंचं देखील आपण आता भाषण ऐकलेलं आहे मला असं वाटतं की या चारही नेते मंडळींच्या भाषणात स्वराज्य संस्था जिंकायच्याच आहे हा एक संदेश तरी तुम्हाला मिळतो म्हणजे महायुती झाली तर महायुतीचा भगवा आणि महायुती नाही झाली तर आपल्या शिवसेनेच्या धनुष्यमाणाचा भगवा फडवायचा हा संकल्प या सगळ्या नेते मंडळींना संदर्भात दिलेश सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की दीपक भाई हे शांत असतात मला तर असं वाटतं की वादळापूर्वीची शांतता आणि दीपक आहे की आलात तर आम्ही तुमच्या बरोबर नाहीतर आम्ही स्वबळावर आणि मी मगाशी देखील राजन तेल साहेबांबरोबर संजय दीपक भाईकडे होतो मी हाच शब्द प्रयोग केला भाई तुम्ही तुम्ही की मोडवर या तुम्ही इलेक्शन मोडवर आले की समोरच्या ना मोड आल्याशिवाय राहणार नाही तुम्ही फक्त इलेक्शन मोडवर या आणि आताच्या बातम्या शंभर टक्के दीपक भाई इलेक्शन मोडवर आलेले आहे पण कधी कधी दीपकजी केसरकर साहेब शांत राहिले की भीती वाटते तुझे बरोबर ना मी माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून दीपक भाईने ओळखतो विरोधकांनी एकच लक्षात घ्यावं दीपक भाई पायाला जी गाठ मारतील ती विरोधकांना सगळे नेते मंडळी सुखी झाले प्रचार करण्यासाठी असं त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि ते दीपक भाई या बाबीला सांगितलेलं आहे आम्ही देखील सुरुवातीपासून समन्वय समितीमध्ये हेच सांगतो की आम्हाला महायुतीनंच लढायचं आज देखील मी इथं आलो संपर्क मंत्री म्हणून शिंदे साहेबांची चर्चा केली शिंदे साहेबांची कालची चर्चा व्हायच्या अगोदर माझ्या माहिती म्हणजे पाच सहा दिवसापूर्वी मी असेल दीपक भाई असतील निलेशजी असतील अं दत्ता सामंत असतील राजन ते असतील संजय आंग्रे असतील रत्नागिरीमध्ये आम्ही शिंदे साहेबांची चर्चा केली होती शिंदे साहेबांचं नेतृत्व असं एक नेतृत्व आहे की ते स्वतः एखादी गोष्ट जर वाईट घडत असेल तर ती घडू नये यासाठी त्यांनी देखील सांगितलं की आपल्याला लढायचं आहे महायुतीनं लढायचं पण उद्या महाराष्ट्राच्या एखाद्या जिल्ह्यामध्ये जर महायुती झाली नाही तर आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणारे हे उभे राहिले पाहिजेत हे देखील शिवसेना म्हणून आमच्या सगळ्यांची भूमिका आहे छोटी महायुती कशी करायची काय करायची किती पंचायत समितीच्या जागा त्यांना सोडायच्या किती जिल्हा परिषदेच्या आपण घ्यायच्या किती नगराध्यक्ष त्यांना सोडायचे किती नगराध्यक्ष आपण सोडायचे हे सगळे निर्णय एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदादा घेते पण याच्या पर्याय जर निघाला आग्रह जर झाला तर आपण देखील मैत्रीपूर्ण लढत करायला सक्षम असलं पाहिजे आणि ती सक्षमता दाखवणारा आज या मतदारसंघाचा मेळावा आहे एवढे पदाधिकारी आपल्याकडे आहेत जेवढे पदाधिकारी आपल्या बरोबर काम आहेत तेवढे पदाधिकारी या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कुठच्याही पक्षात नाही याची नोंद आजार करत मी जिल्हा प्रमुखांचं अजून एक गोष्टीसाठी कौतुक करतो दीपक भाई नेतृत्वाखाली ते है। है कर जाने काम करतात या परिसरामध्ये आणि परवा रात्रीची त्यांची पत्रकार परिषद होती मला असं वाटतं की पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं जर सतर्क राहिलं तर आपली संघटना आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पद्धतीनं वाढू शकते एक काहीतरी पक्ष प्रवेश झाला कुणीतरी करून घेतला आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर जिल्हा प्रमुख म्हणून ज्या सतर्कपणाने संजू परबनी तो सगळा विषय हाताळला आणि ज्यांनी प्रवेश केला होता त्यांना पुन्हा एकदा दीपक भाई आगे बड म्हणायला लागलं असा पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर झाला तर मला असं वाटत की शिवसेना स्वबळावर महाराष्ट्रात कुठेही लढू शकतो मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना हीच विनंती करायची कि पदाधिकाऱ्यांनी सतर्क असलं पाहिजे पदाधिकाऱ्यानं आपली आपला पक्ष वाढत असताना आपली कोण उचे का आपल्या पक्षाला नामवल करण्याचा प्रयत्न करतोय का याचा अनालिसिस आपल्या पदाधिकाऱ्यांना करता आलं पाहिजे आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहे आपल्या प्रचाराचे मुद्दे काय असणार आहे मला तर महिला भगिनींनी या प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये राग उठवलं पाहिजे ज्या नेत्यानं देशातला एक चांगला उपक्रम या महाराष्ट्राला दिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही खासदारकीची निवडणूक बघा आणि त्याच्यानंतर आमदारकीची निवडणूक बघा खासदारकीच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी तर मुख्यमंत्री पद आपल्यालाच मिळणार त्याच्यासाठी आध्या रात्रीपर्यंत मतमोजणीच्या आध्या रात्रीपर्यंत कोट देखील शिवलेले होते काही लोक कोट घालून पण झोपले होते पण सकाळी मुख्यमंत्री माझी लाडकीबाईन सगळ्यांचे पोट उतरवले काही मुख्यमंत्री पदाचे उमेदवार पराभूत देखील झाले एवढी किमया महिला भगिनी या निवडणुकीमध्ये करून दाखवली पण ही किमिया जी, जी करून दाखवली त्याचं सगळं श्रेय मान्य एकनाथ शिंदेसाहेबांनी जात आपण प्रचाराचे मुद्दे कुठचे असले पाहिजेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओडिसामध्ये आपण कशा पद्धतीने विकास करणार आहोत कशा पद्धतीने विकासाला निधी उपलब्ध करून देणार आहोत आणि दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाला जो निधी प्राप्त झालेला आहे तो मला असं वाटतं की महाराष्ट्रात दुसऱ्या कुठच्याही मतदारसंघाला एवढा निधी प्राप्त झालेला नाही एवढी ताकद दीपक भाईने निधीची आपल्या सगळ्यांच्या मागे उभी केलेली आहे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे दीपक भाईने एक मुद्दा मांडला की एक पद असणार आहे एक तिकीट असणार आहे आणि त्याला दहा दहा उमेदवार इच्छुक असणं हे नक्कीच पक्ष वाढलेल्याचं लक्ष आहे पण सगळ्या दहाच्या दहा उमेदवारांनी ठरवायला पाहिजे की जे कोणाला तिकीट मिळेल तो माझ्या शिवसेना पक्षाचा आहे माझ्या कुटुंबातला आहे माझ्या कुटुंबातला म्हणून त्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि म्हणून कुटुंबातला म्हणून आपण त्याच्या प्रचारामध्ये उतरलं पाहिजे आणि बाकीच्या मनसुबे जे आहेत ते आपण डोळीला ठेवले पाहिजे आज सिंधुदुर्गमध्ये येताना दिले खरोखरच अभिमान वाटतो तुम्ही परवा रत्नागिरीमध्ये भाषण केलं की रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे पण या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आल्यानंतर देखील समाधान एवढ्यासाठीच वाटतं की मी जास्त राजकीय राणे राणेसाहेबांचा बघितला नाही कारण माझी एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये राजकारणामध्ये सक्रिय एंट्री झाली पण एकोणीसशे नव्याण्णव सालापासून कशा पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्हा हा राणेसाहेबांच्या मागे उभा होता हे आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि आज इथं आल्यानंतर तोच भास होतो कारण तुमच्या सोबत सगळेच राणेसाहेबांबरोबर काम करणारी मंडळी आता हळूहळू एकत्र यायला शिवसेनेमध्ये सुरुवात झाली आणि मला खात्री आहे या जिल्हा परिषद पंचायत समितीनंतर या स्थानिक स्वराज्य संस्थेनंतर हा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातला शिवसेनेचा एक नंबरचा जिल्हा असल्याशिवाय राहणार नाही एवढे सगळे पदाधिकारी म्हणून आपल्या जिल्हा स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांची तालुका स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांची गाव पातळीच्या पदाधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की ज्यावेळी पक्षाचं नेतृत्व चांगल्या पद्धतीनं काम करत पक्षाचं नेतृत्व राज्य स्तरावर काम करत असताना आरोग्याची सुविधा असेल महिलांसाठी योजना असतील तरुणांसाठीच्या योजना असतील वयोवृद्धांसाठी या सगळ्या योजना ज्या आपल्यासाठी दिलेल्या आपली एक तरफी सत्ता येऊ शकते एवढं पोटेन्शियल त्या योजनांमध्ये आहे जर काय असेल तर आपण सगळ्यांनी मिळून सोडून दिलं पाहिजे मी या जाहीरपणानं सांगतो राजन गली साहेबांच्या प्रवेशासाठी मला एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलं बाळासाहेब भवन मध्ये माझ्या माहितीप्रमाणे आणि त्याच्यानंतर स्वतःहून त्यांनी निलयसिंहना फोन केला त्यावेळी सांगत असताना त्यांनी एवढंच सांगितलं की राजन दिलीना पक्षामध्ये कशासाठी पाठी घ्यायचं आहे तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपण जिंकल्या पाहिजे पंचायत समिती असू दे नगरपालिका असू दे जिल्हा परिषद असू दे या सगळ्या निवडणुकांवर भगवा पडकला पाहिजे परंतु हे करत असताना त्यांचा कुठेही राजकीय हस्तक्षेप ना निलय सिंगच्या मतदारसंघामध्ये होणार ना दीपक बाईंच्या मतदारसंघामध्ये होणार अशा पद्धतीच्या सूचना आणि त्यांना विनंती करूनच पक्षात घेण्यात आलेल्या आहेत परंतु आपले जे विरोधक आहेत त्यांनी कोल्हाईपुरी सुरू केली राजन तेली आले म्हणजे आता काहीतरी सावंतवाडीमध्ये वेगळं घडणार आहे राजन तेली आले म्हणजे आता मालवणमध्ये काहीतरी वेगळं घडणार आहे राजन तेली साहेब आले म्हणून मध्ये कुठेतरी वेगळं घडणार आहे मी प्रामाणिकपणाला सांगतो की ज्या वेळी राजन तेलींची आणि माझी भेट होते माझ्या आणि त्यांचं बोलणं होतं त्यांचा उद्देश एकच असतो की गतमय शिवसेनेला आम्हाला प्राप्त करून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा राणे साहेबांनी जसा शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवर फडकवला होता तसा आम्हाला सगळ्यांना फडकवायचा आहे एवढंच माझं स्वप्न आहे असं राजन मला अनेक वेळा सांगितलं आणि ही संधी आहे निलेश राणेसाहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे ही संधी आहे ही जर संधी आपण सोडली तर पुन्हा सिंधुदुर्गामध्ये आपण दाखदीनं शिवसेनेचा झेंडा रावण्यामध्ये यशस्वी होऊ का हे प्रश्न चिंता आणि आत्मचिंतन हे आपण सगळ्यांनी मिळून एकत्रपणाने केलं पाहिजे महायुती तर व्हावी अशी प्रत्येकाचीच इच्छा आहे माझी इच्छा आहे दीपक भाई तुमची इच्छा आहे निलेशजींची इच्छा आहे राजेंद्रीसाहेब तुमची आहे संजू तुमची आहे तिकडे दत्ता सामंतांची आहे संजय पटतेची आहे आता नव्याने येतील त्यांचे आहे जुने आहेत त्यांची सगळ्यांचीच आहे पण सगोरच्यानी सांगितले की तुम्हाला बरोबरच घ्यायचं नाही तर आपण करायचं काय हा देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रचार केला विचार केला पाहिजे आणि हा विचार करत असताना मला हात जोडून सगळ्या इच्छुक उमेदवारांना एक विनंती करायची आपला नेता आपले आमदार उमेदवारीच्या संकटामध्ये येणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे तुम्ही जर एका एका ठिकाणी पाच पाच दहा दहा इच्छुक राहिला तर दीपक भाईंची अडचण होऊ शकते निलेशजींची अडचण होऊ शकते कडकवलीमध्ये नेते मंडळींची ने अडचण होऊ शकते त्याच्यामुळे आपण समन्वयाने ह्या गोष्टी संपवल्या पाहिजे आपला पक्ष आणि पुन्हा एकदा जर भगवा आपल्याला जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य सरकारवर फडकवायचा असेल तर आपल्यामध्ये समंजसपणा असला पाहिजे ज्याला तिकीट मिळेल ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा प्रचार मी स्वतः उभा आहे असं समजून मी करणार आहे हे ज्यावेळेस तुम्ही करा तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना महाराष्ट्रातली एक नंबरची शिवसेना ही सिंधुदुर्गामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार उभी राहील अशा पद्धतीचा विश्वास देखील आम्हाला सांगितलं दे। आज आमचे पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत कदाचित त्यांना असं वाटलं होत असेल की एक दोन तुकडे आम्ही करून जाणार आहोत पण आम्ही संयमी आहोत आम्ही विश्वास ठेवतो आमच्यामध्ये पेशन्स आहे ठीक आहे दीपकबाईनी आज देखील पुन्हा एकदा सांगितलं की महायुतीची चर्चा झाली पाहिजे दीपकबाई संपर्क मंत्री म्हणून मी देखील याच्यामध्ये पुढाकार केला पण बोलायचं कोणावर प्रश्न आपण नक्की बोलू मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोललोय मी दोन वेळा प्रदेशाध्यक्षांशी अध्यक्षांशी आहे मी बावनकुळे साहेबांशी बोललोय माननीय एकनाथ शिंदेसाहेब देखील अनेक लोकांशी बोललोय पण बोलण्याच्या अगोदरच जर आम्ही मैत्रीपूर्ण लढणार आहोत किंवा आम्ही स्वबळावर लढणार आहोत अशा पद्धतीच्या जर घोषणा होत असतील तर, तर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झालं पाहिजे हा निरोप घेऊन मी एकनाथ साहेबांचा इथं आलोय महायुती झाली तरी भगवा आणि स्वबळावर झाली तरी भगवान हा माननीय शिंदेसाहेबांचा संदेश आहे आणि म्हणून आपल्याला कोणालाच दुखवायचं नाही मला ही दीपक भाईने सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे राणेसाहेब हा जिल्ह्याचा आमच्यासाठीचा अंतिम शब्द आहे माझ्यासाठी देखील अंतिम शब्द आहे कारण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय आमच्या सारख्याला राजकीय ताकद देण्याचं काम राणेसाहेबांनी त्यांच्या काळामध्ये केलं त्याच्यामुळे राणेसाहेबांचा शब्द हा युतीसाठी असेल किंवा सोबळासाठी असेल हा अंतिम शब्द आहे हा आम्ही कधीही नाकारत नाही परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना राणेसाहेबांना देखील आपण जाऊन भेटलं पाहिजे मी देखील राणेसाहेबांशी चर्चा करणार आहे याच्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे आणि ज्यावेळी आपण स्वबळाला समोर जातो त्यावेळी कुठतरी कटुता येऊ शकते कुठेतरी मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आपण आरोप प्रत्यारोप करू शकतो याच्यावर देखील आपण बंधनं घालून घेतली पाहिजे स्वबळावर लढण्यासाठी शिवसैनिक तयार नाही असा कोणाचा जर भ्रम असेल किंवा असं जर कोणाला वाटत असेल तर तेवढा सिंधुदुर्गांना शिवसैनिक दुबळा नाही हे देखील संपर्क मंत्री म्हणून मला सांगायचं आहे शिवसेनेची देखील ताकद आहे आणि ती एक नंबरची ताकद या सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेची आहे त्याच्यामुळे महायुती करत असताना देखील याच्यामध्ये देखील जर महायुती झाली तसा शिवसेनेचा सन्मान राहिला पाहिजे हीच आपली दीपक भाई महायुतीसाठी देखील मागणी ऐकणार आहे पण ठीक आहे या सगळ्या गोष्टी होत राहतील मग अशी मला कोणीतरी सांगितलं की सक्षम कार्य करते जिल्ह्याच्या नेते मंडळींच्या आदेशाची वाट बघतात हा मेळावा कदाचित जिल्ह्याच्या नेत्यांच्या आदेशात आणि तो आदेश काय महायुती कशी करायची त्या जागा कशा सोडायच्या ते जिल्ह्यातले आणि राज्याचे नेते मंडळी ठरवतील पण आपला उमेदवार धनुष्यबाण आहे आणि तो प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये उभा आहे तो प्रत्येक पंचायत समितीमध्ये उभा आहे तो प्रत्येक नगरपालिकेमध्ये उभा आहे असं समजून आजपासून कामाला लागलं पाहिजे त्याच्यासमोर नाव कुठचं टाकायचं हे एकनाथ साहेब ठरवतील पण आजपासून आपला उमेदवार हा शिवसेना आहे आपला उमेदवार हा बाण आहे असं समजून कामाला लागायला काही समजत नाही आणि मग त्याच्यामध्ये काय कायमोड झाली तर पुढं काय करायचं आपण ठरू परंतु जेवढे जिल्हा परिषदेचे गट आहेत जेवढे पंचायत समितीचे गट आहेत जेवढे नगरपालिकेचे बॉर्ड आहेत त्याच्यामध्ये आपण सक्षमपणानं उद्यापासून धनुष्यबाणाचा प्रचार करायला सुरुवात केली पाहिजे आणि मी आपल्याला समजू देतो जर आपल्याला आवश्यकता असेल तर हा उद्योग मंत्री तुमचा मित्र म्हणून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटामध्ये देखील शिवसेनेचा प्रचार करण्याचा तयार तुम्ही कार्यक्रम तयार करा तुम्ही कधी यायचा ते सांगा आपण सगळे एकत्रपणाला जर निवडणुकीला समोर गेलो तर एक वादळ निर्माण करू शकतो या सिंधुदुर्गामध्ये असा विश्वास वाढण्यासारख्या आहे त्याच्यामुळे आपण कुठेही कमी नाही आपल्यामुळे आपण कमी या ही भावना पैली काढून टाका मगाशी ज्याचा उल्लेख दिलायशीने केला तीन पैकी दोन आपण विचार केला पाहिजे आज आपण ज्यावेळी संख्येचं गणित वाढतो दोन तालुके दोन विधानसभा मतदारसंघ म्हणजे किती तालुके एक मतदारसंघ म्हणजे किती तालुका आणि सगळे जर आपण एकत्र आलो अगदी वैभववाडी देवगड कणकवली कुडाळ मालवण आणि हा मतदारसंघ तर खरोखरच आपण स्वबळावर देखील आपला भगवा पडकवू शकतो एवढी ताकद शिवसैनिकांची आणि म्हणून स्वतःला दुबळं म्हणण्याची काहीच गरज नाही आपण तर ताकदीनं काम करतोय आणि मी अनेक वेळा या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं की दीपकजींच्या नेतृत्वाखाली निलेशजीने जो अमदाबाद या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला आहे हा खरोखरच फार मोठा आहे आणि आम्ही देखील अभ्यास करून त्याचं अनुकरण करण्यासारखा म्हणजे मी सोशल मीडियावर दिलेशी बघत असतो मी तुमचं प्रत्येक भाषण ऐकत असतो तुमची प्रत्येक पत्रकार परिषद बघत असतो आणि दीपक भाईंमुळे तुमच्यात झालेला बदल देखील अनुभवत असतो पण एक मात्र सांगतो कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही जिल्हा पायाखाली घालताय ज्या पद्धतीनं फिरताय त्याचा विश्वास आहे कारण मी देखील सिंधुदुर्गात नाही मला देखील वेंगुर्लाचे नातेवाईक भेटत असतात मला देखील मालवणचे नातेवाईक भेटत असतात कणकोलीचे नातेवाईक भेटत असतात परंतु आज मात्र हे गावात सिंधुदुर्गात नक्कीच येतोय की राणे साहेबांनंतर खरं नेतृत्व जर कोण करत असेल तर ते निलेश राणे या शिवसेनेच्या माध्यमातून करत आहेत आपण कोणी आणि म्हणून कोणाला कमी लेखायचं नाही मी आज देखील मी निलेशीना सांगितलं की पालकमंत्री मोदय आजबरोबर मी विमानाला आलो आम्ही एकत्र विमानामध्ये होतो तिथं देखील मी चर्चा केली तिथं देखील आमची खेळ महिन्या चर्चा झाली मी ही देखील पालकमंत्र्यांना विनंती केली की तुमच्या डोक्यामध्ये महायुतीची जर काय संकल्पना असेल तुमच्या डोक्यामध्ये काय आराखडा जर असेल रवींद्र चव्हाण साहेबांच्या डोक्यामध्ये जर काय आराखडा असेल तर तो तुम्ही आमच्याकडे तरी चालेल आम्ही त्याचा सन्मानपूर्वक विचार करू हे देखील मी आज पालकमंत्र्यांना सांगितलं त्याच्यामुळं कोणाला कमी लेखायचंय कुठच्या पक्षाला कमी लेखायचंय असं आमच्याकडनं तर होणार नाही परंतु तुम्ही देखील आमच्या पक्षाला कमी लेखू नका हे देखील सगळ्या मित्र पक्षांना मला विनंती करायची आहे कारण ज्या शिवसेनेनं एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेनंतर एक महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं या बहिणीना न्याय देण्याचा प्रयत्न केला तरुणांना न्याय देण्याचा प्रयत्न केला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीला एकनाथ शिंदे साहेबांनी निर्माण केलेल्या योजनांचा नक्की फायदा झालाय हे महाराष्ट्रातलं कोणी नाकारू शकत नाही आणि म्हणून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब मित्र पक्षाचा सन्मान करतात ज्या पद्धतीने आम्ही सगळे मित्र पक्षाचा सन्मान करतो तसाच सन्मान मित्र पक्षाने देखील आमचा केला पाहिजे ही सार्थ भूमिका कार्यकर्त्याची असणं त्याच्यामध्ये काही नवल असण्याचं कारण नाही त्याच्यामुळे मी जरी आज आलो असतो तरी व्यासपीठावरची मंडळी जे ठरवतील त्यांच्या सोबत मी आहे पण माझं एकच म्हणणं आहे आणि त्या मताशी मी रिलेशनचा सहमत आहे की कि आपण किती दिवस वाट बघायची हे देखील एक महत्वाचं कारण आणि मुद्दा आहे जर आपण वाट बघत राहिलो म्हणून आयत्या वेळी आपल्या समोर स्वबळायला जायचा जर निर्णय झाला तर कुठेही ब्लँक जाणार नाही कुठेही उमेदवार नाही असं होणार नाही परंतु जे अगोदर पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस आपण कार्यकर्त्यांना उमेदवारांना कामाला लावू शकतो त्यांना उशीर होऊ शकतो म्हणून काही निर्णय हे आपण जिल्हा स्तरावर बसून आपण ताकदीनं घेणं गरजेचं आहे आणि त्या ताकदीनं घेतलेल्या निर्णयाचीच वाट हे सगळे पदाधिकारी बघतायत असं माझं मत आहे बरोबर आहे की नाही होय की नाही मग युती करायची नहीं नहीं तुना नहीं तुना नहीं। हम किसी से कम नाही असं जर महिला पदाधिकारी सांगत असतील तर तुमच्या मनातली इच्छा आपण लवकरात लवकर पूर्ण करू फक्त भाई हा आवाज रत्नागिरी मतदारसंघातला नाहीये हा आवाज सावंतवाडी मतदारसंघातला आहे सावंतवाडी मतदारसंघात असं सांगितलं जात आहे की स्वबळावर लढलं गेलं पाहिजे पण याचं कारण एकच आहे की प्रत्येक कार्यकर्त्याचा प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा दीपक बाईंवर विश्वास आहे आम्ही कुठं नाकारलोच नाही आणि म्हणून आम्ही सांगितलं की भाईनी रिलेक्शन मोडवर आलं पाहिजे मी तर मग एक आता नवीन तो मोबाईल मधला सुद्धा सायलंट मोड काहीतरी आहे मी परवा तर भाईंना सांगितलं हात जोडून भाई सायलंट मोडवर बाहेर या तुम्ही एकदा सायलंट मोडवर बाहेर आल की बाकी आम्ही बघतो तुम्ही शांतपणा बोला बाकी जे काय करायचं आहे ते मी निलेशी राजनतेली संजू परब आमचे वालावलकर साहेब संजय आग्रा आम्ही सगळं करतो तुम्ही फक्त आशीर्वाद द्या आणि लढ म्हणा बाकी काय करायचं आम्ही करतो भाई या वाक्याला काळा किती पडल्यात बघा त्याच्यामुळे तुमची आता जबाबदारी आहे की तुमचं म्हणणं आहे ते कुणी नाकारलं नाही कारण तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात तुम्हाला आमच्या सगळ्यांपेक्षा राजकीय अनुभव मोठा आहे समन्वयाची भूमिका असली पाहिजे याच्याबद्दल दुबत ऐकण्याचं काही कारण नाही पण शेवटी कुठं तरी तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण देखील निवडणुकीला सज्ज आहे हा देखील संदेश कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय महत्वाचं आहे आपल्याकडे ज्या नगरपालिका असतील नगरपंचायती असतील ग्राम पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असतील याच्यामध्ये एक एक उमेदवार आपण असा तयार करून ठेवू की त्या उमेदवाराच्या आणि शिवसेनेच्या नावावर तो उमेदवार समोर जातं डिपॉझिट घालवेल अशा ताकदीचे उमेदवार त्या जिल्ह्यामध्ये आपण जर उभे केले तर आपली ताकद एवढी मोठी आहे की पुढच्या निवडणुकीपासून आपण कोणाला किती सोडायचं ह्याच्यावर चर्चा सुरू त्याच्यासाठी सगळ्यांनी सक्षमपणाने काम करावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो स्वतः शिंदे साहेब देखील सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत बुथ प्रमुखांच्या मेळाव्यासाठी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेब सिंधुदुर्गामध्ये येत आहेत त्या बुथ प्रमुखांच्या मेळाव्याला आपल्याकडे कॉन्क्रीट प्रपोजल पाहिजे की आम्ही भगवा कसा भिडकवणार आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे से। की साहेब तुम्ही द्याल तो आदेश तुम्ही द्याल त्या आदेशाचं पालन करून तुम्हाला अपेक्षित शिवसेनेचा भरवा हा जिल्हा परिषद पंचायत समितीवर आपण फडकून दाखवू हा विश्वास देण्यासाठी आपण सगळ्यांनी काहीतरी विचार विनिमय करून पुढच्या कालावधीमध्ये कामाला सुरुवात करावी एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो कमी वेळात देखील संजू परब साहेब एवढे सगळे पदाधिकारी पदाधिकारी या ठिकाणी जमले त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो पदाधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो आणि निलेशनी संजू परबना जरी सांगितलं असलं तिकीट वाटप करू नका तरी माझी अजून एक विनंती आहे ते जिल्हा प्रमुख आहे तालुका प्रमुखांनी पण करू नका तालुका प्रमुख पण सुरू करतील स्वबळावर लढायचं म्हटल्यानंतर हे तिकीट याला हे तिकीट आला जे सगळे अधिकार आहेत ते जिल्ह्याचे नेते एकत्र बसून ठरवतील की कोणाला तिकीट द्यायचं आहे दीपक भाईंच्या मतदारसंघामध्ये दीपक भाईंच नाव चालणार आहे दीपक बाई ठरवतील तर फायनल होणार आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कुठं सम्रम निर्माण होईल अशा पद्धतीचे तिकीट वाटपाची भूमिका देखील पदाधिकाऱ्यांनी दे घेऊ नये एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतो आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सगळे काहीही झालं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेवर सिंधुदुर्गचा भगवा फडकवाल या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र साई कम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ऍज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस युपीएस सारख्या वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट